हा समोर दिसत आहे तो bhushangad. हा अगदी कुठूनही ओळखता येतो, कारण त्याच्या आजूबाजूला कुठलाच डोंगर उंचवटा नाही. आजूबाजूचा सर्व परिसर एकदम सपाट आहे. फक्त हाच एक मध्यावर जो डोंगर आहे तो bhushangad. औंधच्या यमाई मंदिरापासून अवघ्या सतरा किलोमीटर अंतर, म्हणजे एक वीस मिनिटात आपण भूषणगडच्या पायथ्याशी येऊन पोहोचतो. आणि या भूषणगडच्या बेस म्हणजे bhushangad गाव जे आहे तिथून अशा व्यवस्थित पायऱ्या आहेत गडावर जाण्यासाठी. एक साधारण वीस एक मिनटं लागतात गडावर जाण्यासाठी. गडाचा परिसर पूर्ण असा हा पिवळ्या फुलांनी भरलेला आहे. पायरी मार्गाच्या दोन्ही बाजूनी ह्या पिवळ्या फुलांची झाडं आहेत. पावसाळा संपला आहे, परंतु bhushangad हा अजूनही हिरवाईची चादर घेऊन पहुडलेला आहे. पूर्ण गडावर अजूनही हिरवीगार झाडं आहेत. गडावरून दिसणारं पायथ्याचं गाव. दिवाळीचे दिवस असल्यामुळे गावात एक निवांतपणा जाणवतो आहे. एक दहा मिनटं वर चढून आलो की गडाच्या प्रवेशद्वाराजवळ येतो आणि तिथूनच उजव्या हाताला हा एक रस्ता जातो. तर हा गडाला फेरा मारून त्याच्या पश्चिमेकडील बाजू जातो. तिथे एक भुयारी देवता आहे, तर येताना ती पाहूया. आता प्रथम गडावर जाऊ. गडाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला असलेलं एक हे म्हसोबा मंदिर आणि इथूनच उजवीकडे गडाचा प्रवेशद्वार. खाली जे म्हसोबा मंदिर आहे त्या मंदिरापासून थोडं पुढे आलो की इथून ह्या पहिल्या दरवाजाची बांधणी दिसते. पायऱ्यांच्या बाजूला ही संरक्षक भक्कम तटबंदी असल्यामुळे इथे तोफाचा मारा करणं जवळजवळ अशक्यच. सुरुवातीला हा जे प्रवेशद्वार आहे त्याचा काही भाग तुटलेला होता. जुने जे गडाचे जे जुने फोटो आहेत ते प्रवेशद्वाराची कमान जवळजवळ अर्ध्याच्या वर ढासळलेली होती. आता हे नव्याने त्याचं नूतनीकरण करून त्या कमानीला पूर्वस्वरूप द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तसंच गडावर हा दरवाजाही बसवलेला आहे, त्यामुळं गडाच्या दरवाजा त्यामुळं गडाच्या प्रवेशद्वाराची शोभा आणखीनच वाढते.
प्रवेशद्वारातून आत आलं की या नेहमी ज्या प्रत्येक किल्ल्याच्या दोन्ही बाजूला असतात त्या पहारेकरांच्या देवड्या. गड म्हटला की तटबंदी आली, तटबंदी म्हटलं की दगड आले. तर हे इथे जो खोलगट भाग दिसतोय तर या गडाच्या तटबंदीसाठी जो दगड वापरला होता तो इथून काढण्यात आला होता. हा गडावरील पहिला टेहळणी बुरुज. महादेवाच्या मंदिराच्या बाजूला असलेली ही एक चौकोनी विहीर म्हणता येईल. आता इथे पाण्याचा उपसा नाही, त्यामुळे पाणी हिरवगार झालेलं आहे. त्यात बराचसा केरकचराही आहे. पण आता हे वापरत नाही का पाणी म्हणजे?
नाही नाही, पहिले वापरत होती, पण आता सोय झाल्यापासून वापरत नाही.
बरं बरं, नाही तर मग
नाहीतर हेच प्यायला पाणी हेच गाळून घेत होते पहिले, स्वतः आम्ही पिलेलो आहे.
हो आता नाही आहे ना आता, कारण त्या
आता घेत नाही ते. आता काय सोय झालेली आहे ना, चांगलंच पाणी आलेलं आहे वरती.
बरोबर. गडावर असलेले हे काही विरगळी आणि हे गडावरील श्री हरणजाई देवीचं मंदिर. हे किल्ले bhushangad पायथ्याला जे गाव आहे ती ही देवता असून आत मंदिर अतिशय सुशोभित असं आहे. अच्छा, मग तुम्ही पुजारी आहे का इथे? मग गडावरच असतं दिवसभर?
गडावर. वडील असते त्यांचं काय आहे, मग वडिलांचं डोळ्याचं ऑपरेशन केलं दोन दिवस झालं, त्यामुळे मी असतो.
हां, बरं बरं. म्हणजे कोणालाच?
पुस्तकात कुठल्या ह्याच्यात म्हणजे असं उल्लेखातच नाही आलेलं आहे.
होय, पण इथं संभाजी महाराजांचं पण वास्तव्य होतं म्हणतात.
आणि पहिलं होतं की, पण आता ती एवढं एवढी परफेक्ट काय हे माहिती नाही, पण होतंय.
हां, हा पश्चिमेकडील टेहाळणी बुरुज आणि त्यावरून दिसणारा हा आजूबाजूचा परिसर. कदाचित त्या काळी भूषणगडाच्या आजूबाजूचा जो परिसर आहे हा पूर्णपणे सपाट होता, त्यामुळे आजूबाजूच्या परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती झाली असावी. इथून आता धुक्यामुळे दिसणार नाही, पण ह्या बाजूला यमाई देवीचं मंदिर, महिमानगड हेही दिसतं.
पडलेलं आहे पहिले.
हां, बरीचशी तटबंदी ढासळलेली. पण ह्याचं काय आता करणार आहे का हे तुम्ही? गावकऱ्यांनीच गडापर्यंत पायरी मार्ग केला आहे ना, म्हणजे तुमच्याच सगळ्या ह्या होय ना?
हो हो, भक्ताच्या ह्याच्यातनं झालेलं आहे. हां,
इथे आणि बुलंद तोफा
आता पूर्वीच बंद केलेलं आहे, पण ती दरवाजा त्यांनी दाखवलेला आहे इथं.
शक्यतो मग दारुगोळा वगैरेच ठेवत असतील जेणेकरून धान्य वगैरे.
दारुगोळा त्यांचं धान्याचं जेवणा खाण्याचं जास्त करून सोनं चांदीनं काय त्यांचं असेल ते हेच फक्त, किंवा त्यांच्या त हत्यारी तलवारी ही.
हम्म. म्हणजे अजून खाली गेलं तर
अजून खाली काय बांधकाम चालू आहे त्यांचं, म्हणजे खोदकाम करते ती, पण हे अजून ते गावलं नाही.
हम्म, हम्म.
ते अजून किती खाली आहे किंवा वाट कुठं नाही अजून शोध करायला ह्याला गावलेलं नाही अजून.
पण मग शोध म्हणजे कोण हे स आपले
आपले ते शिवाजी म्हणजे महाराजांचे जे लोक जे असतात ना शिवसेनेची ह्याची, ते तसली लोक येते ती ती पाहणी करायसाठी.
हां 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 किंवा इथं साफसफाईला वगैरे पण आहे दुर्ग संवर्धनासाठी.
हां, किंवा तरी गाव स्वरूपी मग साफसफाई करून घेते ती जराशी.
हम्म.
दरवाजा मेन अजून गावलेला नाही. ही आता ही तर कमान आहे इथं, ही इथं दरवाजा मेन होता.
हम्म, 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 हम्म.
ही ही दिलंय का ते?
अच्छा, म्हणजे इथे कमानीचे अवशेष आहेत.
हां, ते पहिलं पडलंय ना इथनं इकडं असं.
हां.
हे मेन दरवाजा आणि इथून परत इकडं आत असणार आहे, पण ते ते मेन ठिकाणी दरवाजा आहे का नाही हेच अजून सिद्ध नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण इतिहास संशोधक मंडळ ते पण येत असतील इकडं.
येते ती की, पण त्यांचं म्हणजे संशोधन चालतं करते ती किती, पण ती निदान त्यासनी अजून सापडलंच नाही की नक्की ह्याचा दरवाजा कुठं आहे किंवा काय आहे.
सापडलं नाही की नक्की काय होतं. बरोबर.
म्हणजे आत जाण्यासाठी प्रवेश कुठनं करायचा, म्हणजे हे तर आता पाडल्याशिवाय तर आत जाऊ शकत नाही, पण पाडा दरवाजा आपल्याला आहे तो तर दरवाजा काढला पाहिजे ना आपल्याला, पण ते दरवाजाच घावत नाही त्याचे.
होय. हम्म. पण शोध चालू आहे म्हणजे
शोध चालतं का येते ती लोक, पण आता ती परफेक्ट शोध आहे का नाही, ती कशासाठी येते का कोणी फिरायसाठी येतं.
माहीत नाही. हां.
ही ही जी आहे ती घोड्यांचं पहिलं येतं तबेलाही म्हणतो आपण जनावरात.
अच्छा, म्हणजे इथं घोड्यांना बांधण्यासाठी
हां, सैनिकांचं ते राहण्याचं ह्याचं पहारेकऱ्यांचं ते ना हे आहे बुरुज.
शिबंदी वगैरे राहायची जागा.
हां, तोफ्यांचं आहे या.
हां. आता गडावर तोप नाही ना एक पण?
नाही नाही, तोपी ही को भेटलीच नाही कुणाला.
हां
असणार पहिले कोणाला गावले असतील, गेले असतील, नेले जप्त झाले असतील हो.
हां, ते पण आहे.
पहिले तिथं कुठंच नाही अजून, असेल कुठल्या ठिकाणी, पण ह्या ठिकाणी अजून कुठं भेटलीच.
हां. पण आता हे बरंच तटबंदी ढा हे आलं ढासाळायला लागली.
हे बुरुज ह्या तोफेनेच हे झालेलं आहे ना.
म्हणजे हे प आता आता मध्यंतरी वगैरे पण झालं असेल का हे पहिल्यापासून अशाच आहेत?
नाही, पहिल्यापासून असंच आहे, पहिल्या काळापासून जे असं आहे पंजोबाच्या पाक त्या काळापासून, कारण ही पहिलंच पडलेलं आहे आता नाही.
अच्छा.
ही फक्त ही दिसते ना पांढरं, ही अलीकडे ह्या दहा वर्षात असं पडलेलं आहे.
बरं बरं बरं. हां हां. अच्छा, नाही तर हे म्हणजे तुम्हाला जसं माहिती तसं हे तसंच आहे पहिल्यापासून.
हे पूर्णपणे हे काळं दिसतं, हे पूर्णपणे पहिल्यापासून तसं आहे, यात काय बदल नाही. फक्त हे दिसतं एवढं हे पडत आलेलं आहे. ही एक ही एक कुठं कुठं आता नवीन पडालेलं आहे दहा एक वर्षात ह्या.
हां.
जसं ही होईल तसं पडत राहते ना थोडं थोडं.
हां, ते आता काळानुसार ते झीज होत राहणार.
हो, नंतर ही बांधकाम ह्याच्या खाली आता ही पायऱ्या आहेत इथं, ही मुजवलेलं तरी आहे. ही जी आहे दगड, ही ह्याचीच दगड पडलेला आहे संपूर्ण.
हां,
ही ही बांधकामासाठी काढलेली आहे ती.
बरोबर. हां.
ही ह्यात ही संपूर्ण दगड काय आहे बांधकामाच्या ह्यातलं खोडीतलंच आहे ते सगळं.
हम्म.
करू शकत नाही,
नाही नाही, हे काय म्हणता येईल, आपल्या पूर्वजांनी केलेले की काय जादूच म्हणता येईल.
शक्यच नाही हो. जादू म्हणजे काय, कशानं केलं हेच काय अजून
होय होय.
तर ते हातानं केलं म्हणावं तर कसं काय हातानं केलं.
हा ना.
हे नंतर रचलेलं आहे, पहिली ही वाट नव्हती.
अच्छा, हे बुजलेलं का?
हां, हे मुजलं होतं, हे परत नंतर बांधलेलं आहे. असं आपलं गावकऱ्यांनी असं बघताना ह्यांनी मदत करून थोडं.
हां
ही वाट पूर्णपणे पडली होती,
हां, हे तर हे कमान पण आता
ही संपूर्ण मुजलं होतं. आत्ता ह्या मागल्या दोन वर्षात केलेलं आहे साफ.
बर, हे कमान पण आता ढासळली होती ना वरची.
ही पूर्णपणे ढासळली होती, हे आता नवीन नंतर तयार केलेली आहे तेवढीच, वरचा पीस तेवढाच केलेला आहे तयार.
हां, नंतर हे केलं. हम्म.
आणि हे दरवाजा आहे तेवढा नवीन, नाहीतर पहिला दरवाजा बिरवाजा काहीच नव्हता पूर्ण.
हां, जुन्या फोटोंमध्ये काहीच नव्हतं इथे.
हो, ते आता ते काय म्हणतात त्याला, ते ते आडना का काय म्हणते ते ते हां, तेव्हा ते दगड आहे पलीकडे ह्याच्या पाठीमागं ह्याच्यात, हे बघा ह्याच्यात टाकतो ना आपण ते.
हम्म, हम्म. अडसर. हां. हम्म, हम्म, हम्म. अडकन.
हां, हे बघा, हे आतमध्ये आहे बघा, ती पूर्णपणे अखंड लांबडा आहे,
अच्छा, ते आतमध्ये. मग ते आत ठोसून ठेवलंय का?
ते आत टाकून ठेवले. इकडून तिकडं असा आडवा लावला लावा.
बरं. आत्ता गडावर आलो तेव्हा bhushangad गावातील माणिक जाधव हे भेटले.
जाधव
त्यांनी गड फिरून दाखवला आणि छान व्यवस्थित माहिती दिली, तर त्यांचे खूप आभार. म्हणजे बरीचशी अशी माहिती मिळाली की जे कुठे वाचनात किंवा लिखाणात जाणून मिळत नाही, ती यांनी छानपणे सांगितली.
होत नाही, मोठ्या गाड्या घ्यायला परवडत नाही. मग ह्या लहान गरिबांनी काय करायचं, त्यांनी काय मोठी गाडीची हवस असते त्यांना पण भेटत नाही, म्हणून ही घरगुती आपलं तयार चाललंय मग.
हम्म. म्हणजे जे तुमचे आता टू व्हीलर आहे तिला हे करताय फोर व्हीलर.
हो करायचं. पण अजून ते काय आता सक्सेस कधी होईल कधी नाही, त्यांना पैशाच्या ह्याच्यावर आहे. चार रुपये आपल्याकडे असेल तरच होणार, नाही तर ते होणार नाही.
हम्म.
असं आहे. म्हणजे ते परफेक्ट झालं आहे सगळं, फक्त एक महिना किंवा जास्तीत जास्त दोन महिने जातील, थोडंसं खर्चाची बाजू कमी आहे.
हां. वा.
आपलं घरचं बघत बघत करायचं चाललंय ते,
पण एक तुम्ही एक टू व्हीलरचे फोर व्हीलर कशी का केली?
पण होणार शंभर केली तयार झालेली आहे, फक्त इंजन जोडायचं या गोष्टी.
हां, चांगलं चांगलं. चला, तुमच्या या कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
असं.
गडाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजून जी पायवाट जाते ती गडाच्या पश्चिमेकडील तटबंदी खाली जाते. तिथे एक भुयारी मातेचं मंदिर आहे, तर तिकडे चाललो आहोत. पूर्ण गडावर ह्या सोनतारड्याच्या फुलाचा असा पिवळसर गालीचाच पसरलेला आहे.
हे गडाच्या पश्चिमेकडील असलेले भुयारी देवी मंदिर असं म्हणतात. अगोदर हे आत्ता न नवीन नूतनीकरण केलेलं आहे. याच्या मागे ते भुयार होतं आणि त्यात ती देवी होती, परंतु गावकऱ्यांनी ते बंद करून टाकले, कारण बरेचसे जनावरं इथं खाली पाणी पण असायचं, त्यामुळे पाणी पिण्यासाठी किंवा आतमध्ये जायचे आणि अडकून पडायचे. त्यामुळे त्यांनी आता हे भुयार बंद केलेलं आहे आणि देवी बाहेर ही देवीची स्थापना केली आहे.
हा माहितीपट आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.